चला तर मंडळी, बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय, गरमागरम पोटभरीचं वाफळतं असं काहीतरी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या आणि मिरची आहे ती वाटून घ्यायची आहे. आता एका परातीमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. थोडासा ओवा घालूया, मीठ घालूया चवीपुरतं, हळद घालूयात. वाटून घेतलेल्या मिरच्या ठेचा घालायचा आहे. खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. पहिल्यांदा कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर थोडं थोडं पाणी मिक्स करून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता हा गोळा साईडला ठेवून देऊया. आता कढईमध्ये तेल तापलेलं आहे, मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे आणि बारीक कापून घेतलेला लसूण घालायचा आहे. त्यामध्ये आता हळद, लाल तिखट आणि लगेचच पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले करपणार नाहीत. दीड ग्लास पाणी घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, रसा उकळून द्यायचा आहे. आता पीठ मळून घेतलं होतं त्याचे आपण छानपैकी शेंगोळ्या करून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. आता रसासुद्धा छान उकळलेला आहे, त्यामध्ये शेंगोळ्या घालूयात आणि मस्तपैकी झाकण ठेवून छान असे पंधरा मिनटं शेंगोळ्या शिजवून घ्यायच्या आहेत. दोन शेंगोळ्यांचं पीठ मी तसंच ठेवलं होतं, ते पाण्यामध्ये मिक्स करून ती पेस्ट पण आपण यामध्ये घालायची आहे, म्हणजे रसा आहे तो छान दाटसर होतो. पंधरा मिनिटानंतर पाहूयात. पंधरा मिनिटानंतर शेंगोळ्या छान अशा शिजलेल्या आहेत मस्तपैकी आणि रसासुद्धा छान दाटसर झालेला आहे. वरून फक्त कोथिंबीर घालायची आणि गरमागरम वाफळत्या शेंगोळ्या खायला घ्यायच्या. काय मग पावसाळ्यात कसा वाटला बेत? अशाच रेसिपींसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.